नमस्कार मंडळी, मुंबईहून गोव्याच्या दिशेने निघाल्यावर मुंबई गोवा हायवे नजीक कसाल हे गाव लागतं. कसाल बस स्थानकापासून 2 किलोमीटर पुढे आल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला खेळणी, घंटा, पाळणे, घरे अशा आणि विविध प्रकारची लाकडी वस्तू एका छोट्याशा मंदिराला लगडलेल्या दिसतात. आजूबाजूला पसरलेल्या वृक्षांची शीतल सावली, त्या सावलीत विसावा घेणारे आणि आपल्या चिवचिवाटाद्वारे ते वातावरण संगीतमय करणारे पक्षी, अगरबत्तीचा दरवळणारा सौम्य सुवास व तेथील शांत वातावरण पाहिल्यावर आपली पावले क्षणभर तेथेच थांबतात आणि तेथे थोडा वेळ विसावा घेण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. आमच्याही बाबतीत तेच झालं आणि आमची पावले नकळत या मंदिराकडे वळली. मंदिराच्या पायरीला स्पर्श करत मंदिरात गेलो. मंदिरातील घंटा वाजवली, हात जोडले व डोळे मिटून नमस्कार केला. डोळे उघडून मूर्तीचा शोध घेऊ लागलो, परंतु तेथे ठेवलेल्या लाकडी पाळणी, घरे, घंटा या सर्वांमध्ये मूर्ती काही मला सापडेनाच. आत्ता तर आम्ही आणखीनच चकित झालो. आमच्या मनातील कुतूहल आणखीनच वाढले आणि आम्ही या मंदिराच्या मानकऱ्यांना भेटायचं ठरवलं.
बाजूला जाऊन त्याचं केळी वगैरे आणि भक्ष्य भक्ष्य असतं ते चांगलं केलं जातं आणि मागच्या बाजूला जाऊन त्याचं ते कापरे वगैरे जातात.
हे आहेत कसालगावचे रहिवासी व या मंदिराचे जाणकार व मानकरी श्रीयुत मदन गोपाळ परब. या मंदिराचे नाव काजरोबा मंदिर असे आहे. आतमध्ये असलेल्या काजऱ्याच्या झाडावरून याला लोक काजरोबा असे संबोधू लागले.
काजरो मंदिरचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आता माझं वय जवळजवळ 66 वर्ष आहे.
या झाडात असलेल्या एका विलक्षण शक्तीमुळे लोक याच्याकडे आकर्षित होऊ लागले.
66 वर्षाचा अनुभव. हा काजरोबा, हे काजरो,
अनेकांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या आणि काजरोबाची ख्याती दूरवर पसरली. मालवण गावचे मोरे नावाचे एक गृहस्थ येथून जात असताना त्यांनी आपली मनोकामना या काजरोबाकडे व्यक्त केली व ती पूर्ण झाल्यावर त्याबद्दल एक छोटंसं मंदिर त्यांनी येथे उभारून दिलं. ते हे सध्याचं मंदिर. या मंदिरात असलेल्या लाकडी वस्तूंबद्दल काकांना विचारलं असता काका म्हणतात,
ही पाळणी नवसाची पाळणी आहे. ज्याचा नवस पूर्ण झाला त्याने हे पाळणं बांधलेलं आहे.
येथून येणारे जाणारे वाटसरू आपली इच्छा येथे प्रकट करतात व इच्छा पूर्ण झाल्यावर त्या इच्छेचं प्रतीक म्हणून त्याबद्दल एखादी लाकडी वस्तू किंवा त्याची प्रतिकृती या देवाला अर्पण करून आपला नवस पूर्ण करतात.
अशी हजारो पाळणी या ठिकाणी आहेत.
जसं की एखाद्या दाम्पत्याने मूलबाळ होण्यासाठी जर नवस केला व त्यांना अपत्यप्राप्ती झाली तर लाकडी किंवा धातूची पाळणी या इच्छेचं प्रतीक म्हणून या देवाला अर्पण केली जातात. एखाद्या व्यक्तीची घर बांधण्याची इच्छा असेल व ती इच्छा पूर्ण झाल्यास घराची लाकडी प्रतिकृती या काजरोबाला भेट म्हणून अर्पण केली जाते.
शेतकऱ्यांची हरवलेली गायी गुरे सापडल्यावर किंवा आजारपणातून त्यांची गायी गुरे बरी झाल्यानंतर धातूची घंटा या नवसाची परतफेड म्हणून दिल्या जातात.
देवाच्या उजव्या बाजूला एक मोठी गुहा होती, झाडांची गुहा होती. त्या गुहेमध्ये एक साधू महाराज त्याच्या हातात आणि तो साधू महाराज त्या
मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराबद्दल काकांना विचारलं असता काका म्हणतात, या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात घनदाट जंगल होते. इथे एक गुहा होती. गुहा म्हणजे दगडांची नव्हे तर झाडांच्या वेली, फांद्या, काटेकुटे यांचे चहूबाजूने आच्छादन असलेली व त्यापासून बनलेली गुहा.
गुहेमध्ये
त्यात एक साधू महाराज राहायचे. ते एकटेच या गुहेत राहायचे.
जेवण करत होता.
तेथेच जेवण करून जेवायचे. मंदिराच्या बाजूस हे जे वृक्ष दिसत आहेत ते सुद्धा येथील देवस्थानचा एक भाग आहेत. ते तोडता येत नाहीत. त्यांची तुटून पडलेली फांदीसुद्धा आम्ही जळणासाठी अथवा कोणत्याही कामासाठी वापरत नाही. येथे एका सर्पाचाही वावर आहे, कधीतरी तो दिसतो सुद्धा.
स्वतः जेवण करून नंतर चाळ्याच्या बाहेर जायचा, पण त्या गुहेत कोणाची जायची हिंमत नव्हती, गुहेत जात नव्हती.
काजरोबाबरोबरच इथे चतुसीमेच्या चाळ्याचीही वास्तव्य आहे. चाळा म्हणजे चतुर्सीमेच्या बाहेरील दुष्ट शक्तींना रोखणारी शक्ती.
यापूर्वी ह्या रस्त्याने कोणी चालायची तर किंवा अशा पद्धतीचा अरुंद रस्ता होता.
थोडक्यात चाळा हा गावच्या संरक्षण दलाचा प्रमुख असतो. हा चाळा रात्रीच्या प्रहरी जास्त सक्रिय असतो, त्यामुळे सूर्यास्तानंतर लोक इथे थांबत नाहीत, अन्यथा त्यांना त्याचा त्रास होतो. या कारणास्तव मोठे कार्यक्रम जसे की जत्रोत्सव, रात्रीचे जागर इत्यादी कार्यक्रम येथे केले जात नाहीत. त्याबरोबरच काकांनी या देवस्थानबद्दलचे त्यांना आलेले बरेच अनुभव आम्हाला कथन केले. तर मंडळी, कोकण म्हटलं की निसर्ग, त्या निसर्गाच्या अंगाखांद्यावर मनसोक्त वावरणारा आणि त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारा kokani माणूस. जेवढं निसर्गावर त्याचं प्रेम आहे तेवढीच निसर्गाबद्दलची आदरयुक्त भीतीही त्याच्या मनात आहे. वड, पिंपळ, आंबा, आपटा, औदुंबर, काजरा यासारख्या आणि अनेक झाडांमध्ये तो मित्रत्व आणि देवत्व शोधतो. फक्त दगडातच नाही तर मातीचे वारूळ, झाड, नदी, पाणवठा, जंगल यांनाही भावना आहेत, त्यांचे काही नियम आहेत. ते पाळले तरच माणसाचे अस्तित्व टिकेल. त्यासाठी तेथे मंदिर बनवून तो ते जतन करतो, त्यांच्याशी संवाद साधून आपल्या इच्छा मनोकामना प्रकट करतो. तेथील निसर्गदेवताही त्याच्या हाकेला तेवढाच प्रतिसाद देते, यावर त्याचा ठाम विश्वास आहे. मंडळी, त्यानिमित्ताने का होईना येथील निसर्गाचे, वनसंपदेचे जतन केले जाते.
करायची जर काही
कोकणातील प्रत्येक गावाची अशी एक वेगळी ओळख, एक वेगळी परंपरा, एक वेगळी गोष्ट आहे.
त्रास कोणीतरी आपल्या जमीन जाग्यातून भांडणं करत असतील, ते शांत
ही परंपरा सांभाळणं, त्याचं जतन करणं गरजेचं आहे.
तर चाळ्याला नमस्कार
कोकणातल्या काही गावांमध्ये परबकाकांसारखे असे गावकरी, मानकरी, पुजारी आजही आहेत.
चाळ्याला नमस्कार भांडणं व्हायची किंवा शांत
देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या इच्छा देवापर्यंत पोहोचवण्यासाठी ते देवासमोर गाऱ्हाणे घालतात.
आणलं चाळा वगैरे आणलं, ते शांत करायचं आणि त्या चाळ्याला समर्पित केली जाते आणि ते शांत शांतता आल्याच्या नंतर त्या चाळ्याला.
त्याच्या मोबदल्यात आपण जेव्हा त्यांना काही पैसे देऊ करतो तेव्हा माका काय देऊ नको, जेव्हा तुका गुण येत, तुझी इच्छा पूर्ण होत, त्या येळाक ह्या देवाची आठवण मात्र ठेव, असं निस्वार्थीपणे सांगतात. तेव्हा त्यांच्या मनाचा मोठेपणा दिसून येतो. पण आता अशा स्वभावाची माणसं भेटणं दुर्मिळच.
या व्हिडिओच्या माध्यमातून अशा परंपरा जपून निसर्गाचं संवर्धन करणाऱ्या त्या प्रत्येक गावकऱ्याला आमचा मानाचा मुजरा. अभिमान आहे आम्हाला आमच्या kokan.